मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेत मी काही अपशब्द वापरल्याची अफवा विरोधक पसरवत आहेत. वास्तविक जुनी पेन्शन योजना हा शिक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. पेन्शन म्हणजे म्हातारपणीची काठी असते. त्यामुळे जुनी पेन्शन योजना लागू केल्यास आमचे शिक्षक शासनाचे ऋण कधीच विसरणार नाही, किंबहुना आयुष्यभर ऋणी राहतील हे मला नमूद करायचे होते आणि हे वास्तव आहे. मात्र विरोधकांनी बोललेला भाषणातला अर्धवट भाग व्हायरल करून माझी बदनामी केली आहे. उत्तर महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची मी सहा वर्षे सेवा केली असून सर्व शिक्षक आजही माझ्यासोबत आहेत. विरोधकांकडे प्रचारासाठी मुद्दाच नसल्यानं उठसूट किशोर दराडेंवर आरोप करत सुटले आहेत. याने काहीही फरक पडणार नाही, असा विश्वास आमदार दराडे यांनी व्यक्त केलाय.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब हे आले असता मी त्यांना विनंती केली, जुनी पेन्शन योजना ही आमच्या सर्वांसाठी महत्त्वाची आणि म्हातारपणाची आमच्या काठी, ही जर सरकारने आम्हाला मिळवून दिली तर नक्की आयुष्यभर आम्ही सरकारचं ऋणी राहू, असा माझा शब्दप्रयोग होता. पण विरोधकाकडे कोणता मुद्दा नसल्यामुळे विनाकारण गुलाम बनल, हे बनल अशी वाक्य भाषा रचता ते काही योग्य वाटत नाही मला. गेल्या सहा वर्षाच्या काळामध्ये मी अहोरात्र काम या मतदारसंघामध्ये केले. सातत्याने यांची सेवा करण्याची मला संधी मिळाली आणि मी सातत्याने या सभागृहात आणि रस्त्यावर सांगतो का मी शिक्षकांचा गुलाम आहे आणि सातत्याने गुलाम म्हणून त्यांचं काम केलेलं आहे, हे मला यातनं आपल्याला सांगायचं आहे.